आणि मंडळी, राजांनी काय केलं? येसाजी, धनाजी, संताजी, बाजी सारख्या 18 पगड जातीच्या मर्द मावळ्यांना गोळा केलं आणि त्या रायगडच्या कोवळ्या कातलावर 32 मन सोन्याचं सिंहासन बसवलं. अनेक मावळे खर्ची पडले, रक्ताचे पाट वाहिले आणि मग तो दिवस उजाडला. कुठला म्हणाल? ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशीला माझा राजा त्या रायगडच्या 32 मन सिंहासनावर चालत आहे. बघितलं राजानं, माझा तान्हा दिसत नाही, माझा बाजी दिसत नाहीये. आणि राजे पुढे आले आणि राजे त्या गादीवर बसले आणि काय झालं? काळोखाच्या सारून रातीला अनबाई ग पहाट पारीला पारीला उगवला उगवला सूर्यवा अन सह्याद्री रांगला अन वाहतो घाटोळी दादाओ, अन वाहतो घाटोळी दादाओ थोरल्या अन स्वराज्याचं तोरण बांधिलं शिवबान राजान. सोहळा मराठी मातीचा सण यो आला रे. हात वरती घ्या सगळ्यांनी, माझ्या पाठी म्हणा. माझं राज, माझं राज आणि माझं राज छत्रपती झालं. पालखीत आलं कोण सोबती मावळ सरदार आणि 32 मन सिंहासन त्यावरी बैसल कोण ग? रायगडाच्या सत्तेवरी गाजती शाहिरी ललकार, तुझे निदान तुझाय गाजती संभळ माझं राज, आवाज आवाज, माझं राज, शिवबा राज. आणि शहाजीची जाऊच रत्न शिवबा ग.
हे भव्य रंगाचा आभाळ गडावर भरलं ग ग ग. नंग्या तलवारीचं पाच नाचती मर्दानी खेळत. भव्य रंगाचा बाळ गडावर भरलं ग ग ग. माझ्या राजाच्या नावानं भरलं शिवशाही होणार. उठला गुलाल भंडारा. येळकोट, येळकोट. येळकोट, येळकोट. आणि उठला गुलाल भंडारा शिवबाच्या शंभूच्या नावानं. हे हे हे. 350 वर्ष झाली राजाला कोट वाहिलं. घेतली बायानं मर्दानं. माझं राजा शिवराजा आणि माझं राजा छत्रपती झालं.